मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज.
प्रभाग क्रमांक दहाच्या माजी नगरसेविका सौ पल्लवी स्वप्नील पाटील यांच्या हस्ते विविध मंडळांमध्ये गणेशाच्या आरत्या. समाजकारण राजकारण कसे करावे याचे आदर्श उदाहरण म्हणजे युवा नेतृत्व स्वप्नील पाटील होय. अतिशय शांत, संयमी आणि मिळून मिसळून प्रभागातील कामे करून घेण्यामध्ये स्वप्नील पाटील यांचा हात कोणीही धरू शकत नाही. प्रभागातील कोणतेही काम असो, स्वप्नील पाटील यांना कळविल्यानंतर ते काम होतेच असे नागरिक सांगतात. गणेशोत्सव काळात कोठेही गाजावाजा न करता माजी नगरसेविका सौ पल्लवी स्वप्नील पाटील यांनी विविध मंडळांमध्ये आरत्या केल्या. प्रभाग क्रमांक दहा मधील सातपूर कॉलनी, सावरकर नगर, अशोकनगर, जाधव संकुल, विश्वासनगर या भागातील मंडळांनी स्वप्नील पाटील यांच्याशी संपर्क साधून सौ पल्लवी स्वप्नील पाटील यांच्या हस्ते गणेशाच्या आरत्या केल्या.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.